नमस्कार, मी सीमा, सीमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजची स्पेशल रेसिपी आहे ती म्हणजे कराड, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी अगदी जबरदस्त फेमस असणारी आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे जागेजागेवर मिळणारी रेसिपी म्हणजे अख्खा मसूर. अख्खा मसूर खायला तर खूप टेस्टी लागतोच आणि साधी सिंपल रेसिपी आहे. ढाब्यावर ज्या पद्धतीने बनते त्याच पद्धतीने आपण घरच्या घरी बनवलेली आहे. तसेच अगदी कमी मसाल्यामध्येही बनते आणि आपण स्पेशल म्हणजे कुकरमध्ये बनवलेली आहे. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. या रेसिपीला कोणत्याही प्रकारचा मसाला जास्त लागत नाही, फक्त कांद्याचा वापर इथे जास्त लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण पाव किलो अख्खे मसूर घेतलेत, भिजवलेले आहेत. जास्तीत जास्त दोन ते तीन तास मी इथे भिजवून घेतलेले आहेत. पाव किलोसाठी इथे मी जवळपास दोनशे ग्रॅम कांदे बारीक चिरलेले आहेत. त्याचबरोबर दोन लाल मिरच्या घेतलेत आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. इथे मी जास्त टोमॅटोचा वापर करणार नाही आहे. आता आपण कुकरमध्ये करणार असल्यामुळे इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला तीन टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. मी अंदाजाप्रमाणे घातलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत एक टीस्पून. जिरे छान तेलामध्ये परतले गेले पाहिजेत आणि त्यानंतर आपल्याला ज्या दोन आपण लाल मिरच्या घेतलेल्या होत्या त्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. मस्त हे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, कारण या रेसिपीची खासियत अशी आहे की अख्खा मसूर म्हणलं की कांद्याचा जास्त वापर आणि या कांद्याच्या चवीनेच अख्खा मसूर जास्त चविष्ट होतो. आता असेच आपण थोड्या थोड्या वेळाने हलवत राहून हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा अख्खा मसूर तुम्ही कोणत्याही रोटीसोबत खा, भाकरीसोबत खा या चपातीसोबत खा या साध्या ब्रेडसोबत जरी खाल्लात ना तरी त्याची चव अगदी जिभेवर रेंगाळण्यासारखी असते. आणि ही अत्यंत सोपी अशी घरगुती करण्यासारखी रेसिपी आहे, तरीसुद्धा इतकी फेमस आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये. खूपच प्रत्येक प्रत्येक ठिकाणी ही तुम्हाला रेसिपी मिळेल.
आता पहा, आपला जो कांदा आहे तो थोडासा ब्राऊन कलरवर आलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, मी इथे एक टीस्पून अद्रक लसूण यांची पेस्ट घालून घेते आहे. तीसुद्धा आता आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. अजून थोडा वेळ आपल्याला हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. जेवढा कांदा तुम्ही मध्यम आचेवर भाजून घ्याल तितकं या रेसिपीला चव छान येते. पहा, आता कांद्याचा कलर चेंज होत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे पावडर मसाले आहेत, म्हणजे इथे मी मसाले म्हणते म्हणजे जास्त प्रमाणात मसाले नाहीत बरं का, अगदी थोडेसे कमी प्रमाणात इथे मसाले, ना कोणत्या गरम मसाल्याचा वापर ना काहीच नाही. अत्यंत साधी पण अगदीच चविष्ट असणारी रेसिपी असल्यामुळे इथे आता आपल्याला अर्धा टीस्पून इथे मी हळद पावडर घालून घेते आहे. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे लाल तिखट. काश्मीरी मिरची पूड मी सुरुवातीला वापरलेली आहे. इथे एक टीस्पून मी इथे काश्मीरी मिरची पूडचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण घालत आहोत तीन टेबलस्पून मिरची पावडर आणि एक टीस्पून इथे धने जिरे पूड. इतकेच मसाले याला वापरायचे आहेत, कोणत्याही गरम मसाल्याचा इथे वापर होत नाही. मस्त हे मसाले कांद्यासोबतच तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला या मसाल्यांना सुरुवातीला परतवून घ्यायचं आहे, कारण जो मसाल्यांचा कच्चापणा आहे तो अशा पद्धतीने परतल्यानंतर निघून जातो आणि रशांना या कालवणांना कट खूप छानरित्या येतो. म्हणून नेहमी कोणत्याही प्रकारचं कालवण करत असताना का जे मसाले आहेत ते असे परतवून घ्यायचे. आता मसाले परतून झालेत आपले, त्यानंतर मी इथे एक टोमॅटो वापरलेला आहे. जो आपण अर्धा बारीक चिरून टोमॅटो घेतलेला आहे तो इथे मी वापरलेला आहे. मध्यम आकाराचा होता म्हणून मी अर्धाच वापरला आहे. जर तुम्ही छोट्या आकारात जर घेतलात तर एकसुद्धा वापरू शकता. टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटो पटकन शिजण्यासाठी इथे मी मीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता टोमॅटो देखील छान परतवून घ्यायचा आहे. अगदी स्मॅश होईल इतपत आपल्याला हा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. थोडा वेळ आपण असंच याच्यावर किंचितसं पाणी घालून आपण हे शिजवून घेऊया, कारण टोमॅटो थोडासा शिजवून घेतल्यानंतर त्याचा कलरसुद्धा छान येईल आणि ग्रेव्ही खूप सुंदररित्या होते. किंचित पाणी टाकून आपण थोडा वेळ असंच झाकण ठेवूया कुकरचं आणि मंद आचेवरच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पहा, मस्त टोमॅटो आणि कांदा छान अशी ग्रेव्ही तयार होत आलेली आहे.
पाणी एवढ्यासाठी घातलेलं होतं की मसालेसुद्धा छानरित्या शिजले जातील. आता जे आपण भिजवून घेतलेले मसूर आहेत ते घालून घ्यायचे आहेत. बरेच जण या ठिकाणी उकडून घेतात सुरुवातीला मसूर पूर्णपणे. इथे आपण तसं केलेलं नाही आहे. आपण भिजलेला मसूर जो होता तोच इथे आपण वापरलेला आहे. तो घालून घ्यायचा आहे आणि मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये अंदाजानुसार पाणी घालायचं आहे, कारण आता आपण कुकरमध्ये बनवत आहोत. तर कुकरमध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे घालताना, कारण आपल्याला कुकरमधून बाहेर येऊ शकतं जास्त पाणी जर घातलं तर. तर या ठिकाणी मी जास्तीत जास्त आपण जेवढं भांडं आपण मसूर भिजवलेलं घेतलेलं होतं तेवढं पूर्ण भांडं आणि अर्धा अजून भांडं असं दीड भांडं आपण या याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. नंतर आपल्याला कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जितका हा पातळसर तुम्हाला मसूर हवा आहे त्या पद्धतीनुसार आपण इथे पाण्याचा वापर करू शकतो. आता तुम्ही म्हणाल की जास्त पातळ पण नसते ही भाजी, जास्त सुकी पण नसते आणि जास्त पातळ पण नसते. ग्रेव्ही खूप छानरित्या तयार होते आणि त्यामुळेच इथे मी थोडंसं दीड वाटी म्हणाल तर असं पाणी घातलेलं आहे. आता या पाण्याला म्हणजे अजून मी झाकण कुकरला लावून घेतलेलं नाही आहे, कारण याला मी एक उकळी काढून घेते आहे सुरुवातीला, त्यानंतर मी इथे झाकण लावून घेणार आहे. मसूर भिजवले असल्यामुळे पटकन शिजतात, त्यासाठी एकदम जास्त अशा प्रमाणात शिटी करायची गरज नाही आहे. इथे आपण फक्त दोन शिटी काढून घेणार आहोत. आता तुम्ही पाहतच आहात याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यावर झाकण लावून घेऊया आणि फक्त दोनच शिटी काढून घ्यायच्या आहेत, जास्त शिटी काढायची गरज नाही. जर जास्त शिटी काढल्या तर मसूर जास्त शिजला जातो आणि एकदमच असं घट्टसरपणा म्हणजे पूर्णपणे तो अगदी स्मॅश केल्यासारखा मसूर तयार होईल आणि चवीला देखील लागणार नाही ना. आपल्याला तो थोडासा अख्खा राहिला पाहिजे अशा पद्धतीनेच आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. आपण कुकरमध्ये एवढ्यासाठी शिजवतोय कारण बराच वेळ आपण जरी फोडणी अशीच दिली असती तर बराच वेळ याला उकळवत ठेवावं लागतं. जसजसं उकळवत जाईल तसतसं याची चव वाढत राहते. तुम्ही पहा आता आपल्या कुकरची एक शिटी झालेली आहे, आता दुसरी शिटी देखील झालेली आहे. आता लगेचच आपण बंद करूया.
आणि थोडाच वेळाने प्रेशर कमी झालं की आपण झाकण काढून पाहूया. पहा, मस्त असं मसूर शिजलेला आहे. आता मी काय करणार आहे, याला थोडा वेळ अजून आपण पाच ते दहा मिनिट, मला जेवढं हवं होतं तसं हे शिजलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं मी आता पाणी घालून घेते आहे. आता मी पाणी जे घालणार आहे ते गरम पाणी घालून घेणार आहे, कारण ऑलरेडी इथे आपण एक दोन शिट्या काढून घेतलेल्या आहेत. इथे थंड पाणी घालायचं नाही आहे, थोडंसं कोमट पाणी करूनच आपल्याला याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि एक पाच ते दहा मिनिट आपल्याला असंच याच्या मंद आचेवर उकळवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहालच, याचा कलरसुद्धा पहा आणि थिकनेस पहा कसं झालेलं आहे. आणि मसूर कुकरमध्ये जरी शिजवले तरीसुद्धा अगदी अख्खे आहेत तसेच आहेत. आता हे पूर्णपणे झालेलं आहे. याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर देखील आपण घालून घेतलेली आहे. जितकं उकळवाल तितकं हे मसूर खूप चवीला सुंदर लागतात. आणि आता तुम्हाला हे थोडं पातळसर वाटतंय, पण जसजसं थंड होईल ना तर एकदमच घट्ट झालेलं असतं, त्यामुळे पाणी अंदाजाने घालायचं आहे. तुम्हाला वाटेल खूप पातळ आहे, पण ज्यावेळी थंड होईल त्यावेळी ते प्लेटमध्ये अगदीच घट्ट झालेलं तुम्हाला दिसून येईल. पहा, अख्खा मसूर अगदी अख्खा तसाच राहिलेला आहे, पण कच्चा देखील नाही आणि जास्त शिजलेला देखील नाही. मस्त असा हा शिजलेला आहे आणि कमी वेळामध्ये होतो कुकरमध्ये शिजवल्यामुळे. जर डायरेक्ट जर तुम्ही पातेल्यामध्येच या कढईमध्ये शिजवलं तर याला बराच वेळ लागतो. पहा, मस्त अशी आपली अख्खा मसूरची रेसिपी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ते कमेंटद्वारे कळवायला तर विसरू नकाच, पण चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील करा, कारण मी अशाच नवीन नवीन प्रकारच्या रेसिपीज घेऊन येत असते, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका. आणि जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. तुम्ही माझी रेसिपी अगदी वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.